नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवलेले आहेत हे उपवासाचे लाडू. खूपच क्रंची कुरकुरीत असे हे लाडू होतात आणि पोट भरेल अशी रेसिपी आहे बरं का. तर हे लाडू आपण शेंगदाणे, साबुदाणा आणि पिठी साखरेपासून बनवलेले आहेत. तर हे लाडू इतके भारी लागतात की ज्याचा उपवास नाही ना तेच सर्वजण फस्त करून टाकतील. तर रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. तर हे बघा, इथे घेतलेलं आहेत आपण 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी शेंगदाणा आणि 1 वाटी पिठी साखर, थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे. सर्वात आधी हे साबुदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस असे शेंगदाणे कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. जेवढा तुम्ही कमी गॅस ठेवून शेंगदाणे छान असे भाजून घ्याल तेवढा तो फ्लेवरला आणि मस्त असा टेस्टला उतरतो. तर हे बघा, इथे शेंगदाणे खूप छान भाजून झालेले आहेत. चेक करून पहा, त्याचे पाला म्हणजे जो वरचं साल असते शेंगदाण्याची ती साईडला होत आहे. शेंगदाणा खूप छान भाजला गेलेला आहे. आता थंड करून त्याचे सालं काढून आपण घेणार आहोत. तर इथं कढईमध्ये घ्यायचं आहे भरपूर असं तूप. इथे घेतलेलं आहे आपण अर्धी वाटी तूप आणि या अर्धी वाटी तुपामध्ये आपण घालून घ्यायचे आहेत हे साबुदाणे. साबुदाणे व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, साबुदाणे खूपच कुरकुरीत असे तयार होतात आणि डिंकाचे लाडू कसे असतात त्या टाईपमध्ये हे साबुदाणे भाजला जातो डिंकासारखाच आणि टेस्टला सुद्धा तसाच उतरतो. खूप छान लागतो साबुदाणा तुपामध्ये भाजल्यानंतर. तर हे बघा, इथे तुपामध्ये साबुदाणा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. जास्त लाल होऊन द्यायचा नाही, पांढराच ठेवायचा आहे. हे बघा, थोडी थोडी साईज वाढलेली आहे. तर इथे साईज वाढल्यानंतर हे बघा, तुम्ही पाहू शकताय एखाद दोन साबुदाण्याची साईज अशी वाढलेली दिसते, सर्व साबुदाणा फुलत नाही. तर इथे जवळजवळ 5 ते 7 मिनिट साबुदाणा व्यवस्थित असा तुपामध्ये असा तळून घ्यायचा आहे. हे बघा, साबुदाण्याची साईज वाढलेली आहे. इथे आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. जवळजवळ आपण 7 मिनिट साबुदाणा मीडियम टू लो फ्लेमवर आपण इथे साबुदाणा तुपामध्ये तळून घेतलेला आहे. आता हा बाजूला करून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमधून छान असा बारीक करून घ्यायचा आहे. तर ही स्टेप खूप छान महत्त्वाची आहे बरं का, त्यामुळे साबुदाण्याचे लाडू खूपच टेस्टी तयार होतात. तर इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत, तर या शेंगदाण्याचा आपण जे साल आहे ते बाजूला करून घेऊयात. तोपर्यंत काय करायचं आहे, यातलं कढईतलं या तूप कमी करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 चमचे तुपामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते छान असे तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. बेदाणे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, पिस्ताचे काप घेतलेले आहेत. हे व्यवस्थित तळून घेतल्यानंतर हे बघा, यामध्ये हे जी साबुदाणे बारीक करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इकडे शेंगदाणे सुद्धा आपले छान असे साल काढून झालेले आहे. जिथपर्यंत काढता येते तिथपर्यंत आपण काढून घेतलेले आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून इथे घ्यायचं आहे. आणि या स्टेपलाच इथे हे साबुदाणा कूटसुद्धा, सॉरी शेंगदाणा कूटसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे शेंगदाणा, साबुदाणा आणि इथे एक वाटी पिठी साखर यामध्ये इथेच या स्टेपलाच घालून घ्यायची आहे. पाव चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित सर्व मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा जी आपण यामध्ये पिठी साखर ॲड केलेली आहे ती सुद्धा थोडीशी पाणवते आणि जे लाडू तयार होतोय का चेक करायचं ते इथे लाडू पटकन मोडला जात आहे. त्यामुळे काय करायचं, जे आपण तूप तळलेलं मगाशी बाजूला काढून ठेवलेलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. लागेल असंच करायचं आहे, जास्त करायचं नाही. तर इथे जवळजवळ मोठे 3 ते 4 चमचे तूप ॲड करून इथे घेतलेलं आहे. आणि आता चेक करून पाहूयात लाडू आपला तयार होत आहे का ते. तर हे बघा तुम्ही पाहू शकताय लाडू आपला तयार होत आहे. तर इथपर्यंतच तूप बास आहे, इथपर्यंत तूप आपण घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून असे थोडे छोटे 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 असे लाडू तयार करून इथे आपण घेणार आहोत. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. तर हे बघा असं कोमट गरम असतानाच हे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत, त्यामुळे तूप सुद्धा छान असं सेट होतं. तर तुम्ही पाहू शकताय खूपच सुंदर अमेझिंग असे इथे लाडू तयार झालेले आहेत. आणि विश्वास ठेवा एवढे भारी लागतात ना हे लाडू, डिंकाच्या लाडूची जी टेस्ट असते त्या टाईपमध्ये हे लाडू लागतात. आणि यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. अप्रतिम लाडू तयार होतात, एकदा नक्कीच ट्राय करून बघा, अजिबातही टाळायला चिकटत नाहीत आणि कुरकुरीत होतात. हे असे दिसतायत पण एकदम मस्त असे खाल्ल्यानंतर तुम्हाला समजेल, जिभेवर टाकताच विरघळतात आणि कुरकुरीत असे तयार होतात. त्यामुळे रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा की कशी वाटली रेसिपी ते आणि सर्वांना आवडली का नाही ते. चला तर उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.